प्रत्येकाला आपल्या विषयाचं करणं आणि पुढं पळणं, कारण त्यांच्याकडे तीन तीन वर्ग असतात. मग असं करत जर गेलं तर ते पुन्हा विद्यार्थी एकदा मागं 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 राहिला तर तो तसाच मागं राहतो. आणि ह्यासाठी आमचे तर खूप प्रयत्न चालू आहेत. तुम्ही कमीत कमी त्या लेकराला शाळेकडं पाठवण्याची तस्ती तस्ती घ्या. म्हणजे तुमचं लेकरू शाळेत आलंय का, आलंय तर व्यवस्थित दिवसभर बसलेलं आहे का, कधी मध्ये सहज चक्कर मारायची, सहज यायचं, अरे आपलं लेकरू आहे का बघायचं, व्यवस्थित करायला का. आणि त्याच्यानंतरचं पुढची स्टेप, घरी मात्र रोज काय अभ्यास सांगितलं ते कर. एका दिवशी मी आलो नाही, मग त्या दिवशी अभ्यास सांगितला नाही, अभ्यास सांगितला नाही म्हणजे अभ्यास नाही असं आहे का? नाही. तर मागचा एखादा धडा वाचून घेणे त्याला मोठे. आणि आता बरेच पालकाला वाटतं हे काय सर तर आम्हालाच कामाला लावायले, तसं नाही. फक्त तुम्ही काही लक्ष देऊ नका, तुमचे कामं करत करत त्यांना मोठ्यानं वाचायला सांगा. ह्याच्यानं काय होईल, त्याची वाचनाची आवड होईल, प्रगती वाढेल, त्याची वाचन चांगल्या पद्धतीने येईल, त्याला चांगलं समजेल. जेवढं ते अभ्यास घरी करेल, इथं तर आम आमच्या भाग काय, आम्ही हे तर करायचो, त्याच्या पुढं आम्हाला पुढचं पुढचं घेत जायचं, मागच्याकडे आम्हाला थोडा वेळ कमी भेटतो. तर मग आम्हाला मेन रोज विद्यार्थी शाळेत आला पाहिजे, एवढी काळजी तुम्ही घ्या. जे पालक आले नाहीत त्यांना पण सांगा, विनंती करा की बाबा आप-, आपल्या सरचं म्हणणं असं असं आहे की प्रत्येक विद्यार्थी रोज शाळेत आला पाहिजे. तुमच्या, तुमच्याकडे एखादा कार्यक्रम आहे, आम्हाला एकदा साधा फोन करा, सर मी पाठवणं लेकराला, तेवढ्या दिवस आम्ही पण ॲडजस्ट करू. कार्यक्रमासाठी घरचा कार्यक्रम असेल तर, पाहुण्याकडं कार्यक्रम असेल तर तुम्ही तुमचं जाऊन या, लेकराला न्यायची गडबड करू नका. तिथं जाऊन काही करत नसतात लेकरं. खूपच आहे बाबा, घरचंच लग्न आहे एखादा दिवस. ह्या पद्धतीनं तुम्ही चाला, म्हणजे आम्हालाही त्याच्यापासून मदत होईल आणि आम्हाला त्यांना थोडं पुढे नेता येईल. मागचे आता काय कंडिशन आहे सध्याची, तर आम्हाला मागचंच शिकवत राहावं लागेल, पुढे जाताच येणं. आणि मग ती जर झालं तसं जर राहिलं तर मग आम्हाला, आम्हाला जे वाटायचं वाटायले, म्हणजे आम्ही ज्या उद्देशाने इथं आलो की आम्हाला काय वाटलं, ताडकळस.